राम राम मंडळी, आमच्या लईभारी रेसिपीमध्ये तुमचं लईभारी स्वागत आहे.
काय मग बायको, आज काय स्पेशल बनवतेस?
आज म्या बनवती मेंदूवडा. काय सांगू धनी, आज एक गंमतच झाली. डाळीचा खण उघडला तर उडदाची डाळ नाराज होऊन बसली होती.
अच्छा, मग?
मला म्हणते कशी, माझ्यावर प्रेमच नाही तुझं, मला कधी वापरतच नाही, सगळ्यांना कसं रोज वापरत असते. मग म्या म्हटलं, नाराज नको हो बाई, मी तुझा आज नाश्ताच बनवतोय, थांब. मग म्या बनवला साध्या सोप्या पद्धतीनं मेंदूवडा, वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार. बघा बरं, दिसतो की नाही लय भारी. नाराज झालेली ती उडदाची डाळ म्या 2 वाट्या घेतली आणि गार पाण्यामध्ये 5 ते 6 तासासाठी भिजत घातली. आता ही भिजून तर आली, पण हिचा रुसवा काय गेला नाही. मग हिला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आणि आता ह्याच्यामध्ये एक स्पेशल ट्रिक सांगते. तिचं डोकं शांत होण्यासाठी मी थोडा बर्फ घातला, थोडंसं पाणी घातलं आणि मग तिला मिक्सरमधून वाटून घेतली. थोडासा बर्फ घातला का नाही, तिचं डोकं जरा थंड होतंय आणि मग ती चांगली वाटली जाते. आता ह्याची पेस्ट आहे का नाही, दरदरी अशी जर असली तर ते वडे चांगले बनत नाहीत. एकदम बारीक अशी पेस्ट पाहिजे, गुळगुळीत अशी झाली पाहिजे. पण काय करायचं मंडळी, अजून बी हिचं डोकं थंड नाही झालं. आता हिला जरा गुदगुल्या करून बघते, मग तरी हसती का बघूया.
रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, येऊ दे ग गालात खुदकन हसू.
असं का नाही, हिला गुदगुल्या केल्या का नाही हे पीठ चांगलं फुगतं. म्हणजे असं फेटलं का नाही की हे पीठ चांगलं फुगतं आणि मग आपलं वडं चांगलं बनते ती, आणि असं फुगते ती आणि आतून जाळीदार होते ती. आता आपलं वडं टेस्टी बी व्हायला पाहिजे का नको, म्हणून मी याच्यामध्ये मीठ घातलं, थोडंसं जिरं घातलं, थोडीशी हिरवी मिरची कापून घातली, तसंच आलं लसूणची पेस्ट जराशी घातली, कोथिंबीर घातली आणि परत एकदा फेटून घेतलं. आता जरा ही डाळ हसायला लागली बया. आता जरा हिला थोड्या टायमासाठी अशीच ठेवून द्यायची आणि आपण सांबर करायच्या तयारीला लागू. मी इथं एक पातेलं घेतलं, त्यात 1 वाटी तुरीची डाळ धुवून घातली, 2 टोमॅटो कापून घातले, अर्धा कांदा घातला, एक वाळलेली लाल मिरची आणि एक हिरवी मिरची ती पण घातली, 1 वाटी भोपळा घातला, 1 वाटी वांगे बटाट्याचे काप करून घेतले. मंडळी, ही सांबरची रेसिपी आहे का नाही, बिलकुल हॉटेलसारखी बनते बघा, खूप छान आणि टेस्टी बी लागते. हे थोडं गाजराचं तुकडं बी त्यात घालते म्या. आणि या शेवग्याच्या शेंगा आहेत का नाही, त्या आता नाही घालायच्या, नंतर घालायच्या. आता आलं लसूण पेस्ट मात्र नक्की घालायची, त्याच्यानं चव चांगली येते. आणि आता जेवढी डाळ घेतली का नाही त्याच्या तिप्पट पाणी घालायचं. आता ह्याच्यामध्ये घालूया 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि गावरान तूप, त्याच्याने चांगला स्वाद येतो. आता हे मिक्स करायचं. मंडळी, पाणी मी सांगितलं तेवढंच घातलं तर पाणी कुकरच्या बाहेर अजिबात येणार नाही. आता का नाही याला फुल गॅसवर एक सिट्टी आणायची आणि मंद गॅसवर 15 मिनटं शिजू द्यायचं आणि मग कुकर गार झालं की खोलायचं. आता बघा समद्या भाज्या आणि डाळ कशी लई भारी शिजल्या का नाही. पण मंडळी ह्या अजून मॅश व्हायला पाहिजे ती, म्हणून आता ह्या मिक्स करून घ्यायच्या. आपल्याला हवं तेवढं पातळ होण्यासाठी अजून थोडं पाणी घालूया. मंडळी ह्या अशा पद्धतीनं सांबरमध्ये भाज्या घातल्या तर मुलं त्यातल्या भाज्या वेगळ्या करू शकणारच नाहीत. आणि या भाज्या जेव्हा मिक्स होत्या ती का नाही तेव्हा या सांबरला लई भारी टेस्ट येते. आता शेवटी आपण घालणार आहोत त्याच्यात शेवग्याच्या शेंगा आणि कांद्याचे तुकडे सोलून टाकायचे. आता 2 चमचे सांबर मसाला घालायचा. आणि हा मंडळी सांबर म्हटलं की कसं तिखट, गोड, आंबट समजा असतं का नाही, म्हणून आता पाव कप चिंचेचं पाणी घातलं आणि एक छोटासा गुळाचा तुकडा बी घालायचा. आणि चव बघून मीठ कमी असेल तर अजून थोडं मीठ घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता याला एक शिट्टी येऊपर्यंत शिजवायचं. आणि हां, फक्त एकच शिट्टी येऊ द्यायची बरं का. आणि कुकर गार झालं का मग याला खोलायचं. हा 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 हा, काय मस्त सुगंध आला. पण मंडळी याच्यात अजून काय बाकी आहे, या सांबरला फोडणी द्यायची आहे. तर मी फोडणी पात्रामध्ये तेल घेतलं, ते तेल तापल्यावर मोहरी घातली, मेथीदाणे घातले, जिरे घातले, लाल मिरची घातली, हिंग घातला आणि कढीपत्ता घातला. कढीपत्ता का नाही शेवटीच घालायचा, कारण तो लई चिडका असतो, टाकला का टाकला तडा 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 तडकतो. आता गॅस बंद करायचं आणि ही फोडणी सांबरवर घालायची. आणि कोथिंबीर आहे का नाही चांगली बारीक चिरायची आणि अशी फेकून मारायची. आता हे पहा, झालं आपलं सांबर तयार. आहे का नाही लय भारी. आणि आता याला एक उकळी काढायची. मंडळी एकदा या पद्धतीनं सांबर नक्की करा, तुम्ही या पिंकीताईचं नाव काढत खाल का नाही बघा. चला आता मी वडे बनवायची एक युनिक ट्रिक दाखवते. तर मी इथं एक झारा घेतलाय, त्याच्यावर मी एक फॉईल पेपर लावते. तुमच्याकडं असा पेपर नसेल तर प्लास्टिकची पिशवी लावून त्याला रबर लावून पॅक करू शकता. आता या झाऱ्याला असा पेपर लावून पॅक केला. आता याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि आपण जी डाळ फेटून ठेवली होती का नाही तिचा आता राग गेलाय. तर असं झाऱ्याला पाणी लावायचं आणि त्यातलं थोडं बॅटर आहे का नाही ते असं झाऱ्यावरती घ्यायचं, असं गोल बनवायचं आणि मध्ये एक होल बनवायचा. हे बनवताना हाताला बी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि असं तेलामध्ये सोडायचं. हे बघा असं, म्हणजे तुमचा हात बी भाजायचं टेन्शन नाही. इथं म्या चमच्याने बी कसं वडं बनवायचं ते दाखवते बघा. असा सपाट तळाचा चमचा घ्यायचा, जो तुम्ही भात वाढायला घेता असा, आणि त्याला पण पाणी लावून त्याच्यामध्ये असं बॅटर बनवायचं, बॅटर घ्यायचं आणि मध्ये होल करून तेलामध्ये असं सोडायचं. असला जुगाड तुम्ही कुठं पाहिला नसेल, पण आम्ही कोल्हापुरी, आम्ही काय करू कुणाला पत्ता लागायचा नाही बघा. आता या वड्यासनी जरा गरम तेलात पवायला सोडूया आणि मग कसं हसून हसून फुगलं बघा आता हे.
अक्षय हॉटेलसारखं झालं का नाही? मग बनल्या ते का नाही लई भारी. आता हे समदं वडं तळून घ्यायचं आणि सर्व करायचं. धनी, आव धनी, या लवकर, वडं तयार आहे ती.
आलो आलो. काय मग बायको, झाले का वडे तयार?
होय जी, झालं बघा. थांबा हा, मी तुम्हाला खायला देते.
हो हो, आणि ते तुझ्या व्हॉट्सअप देवाला पण दाखवावं लागेल ना, नाहीतर त्याच्याशिवाय मला तू देणार नाहीस.
होय जी, बरी आठवण केलंसा.
काय गो, कसले भारी वडी बनवले तू. वरून क्रिस्पी कुरकुरीत आणि आतमध्ये कापसासारखी मऊ. वा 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 वा, याच्या पुढे झक मारलं ते हॉटेलचं वड.
धनी, माझ्या पुढं असलं काय बाय बोलू नका बरं. हे वडं खावा आणि माझ्या संग बाजाराला चला, मला काय बाय खरेदी करायची हया.
अच्छा, म्हणजे हे लई भारी मेंदू वडी खायला घालून माझा किस्सा कापायचा आहे म्हण की.
या बया, काहीतरीच तुमचं.
बरं बरं, जाऊया बाजाराला.
आता कसं मंडळी, आम्ही बाजाराला जाऊन येतो, तवर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच मेंदूवडा बनवा आणि कसं झालं ते मला बी सांगा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन, तवरता बाय बाय.